भीषण असा अपघात या ठिकाणी झालेला आहे मंडनगड तालुक्यातील क्लासिक फार मंडणगड या ठिकाणी आपण आहोत या ठिकाणी हा ॲक्सिडेंट झालेला आहे पाहू कशा कशाप्रकारे झालेला आहे वरून ही गाडी या ओढ्यामध्ये पडलेली आपल्याला दिसत आहे या ठिकाणी खड्डे वाचवण्याच्या यामध्ये ती गाडी या ठिकाणी खाली आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे या ठिकाणी नुकसान गाडीचं किती झालेलं आहे तर शंभर टक्के नुकसान या गाडीचं या ठिकाणी आपल्याला झालेलं दिसत आहे मंडंगड तालुक्यातील ही ता गाडी असल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे पावसाळ्यात चालकाने गाडी चालवताना खबरदारी घेणे गरजेचं आहे परंतु हे कशाप्रकारे चालकाला काही लक्षात नाही आलं हे अद्याप सांगता येणार नाही चालकाला दुखापत झालेले आहे दवाखान्यामध्ये त्यांना नेण्यात आलेलं आहे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे ओढ्याची पाणी या ठिकाणी आपण पाहू शकता ही गाडी ओढ्यामध्ये पडलेली आहे मंडणगड तालुक्यातील हा भीषण अपघात आपण पाहू शकता गाडीचे इंडिकेटर हे आपल्याला अद्याप चालू पा, स्थितीत पाहायला मिळत आहे ही गाडी आपण पाहू शकता एम एच झिरो त्रेचाळीस ए एन शहात्तर सदुसष्ट या नंबरचे आहे अपघात झालेला आहे क्लासिक फव मन्नगड स्टेशनचे पालवणी या दरम्यान हा अपघात झालेला आहे या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे वरून ही गाडी या ठिकाणी खाली आलेली आहे के लिए तो गाड़ी करन, है। ने ने कुप, ही मंडंगड तालुक्यालाच गाडी असल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे या ठिकाणी आपण पाहू शकता कशी कुठल्या दिशेने मंडंगडच्या दिशेने सी एन जी बनण्यासाठी जाणारी ही गाडी हे समोरील भाग हा पूर्णपणे रस्त्यावरील तोडून त्या प्रकारे या ठिकाणी बघ पाहू कशा कशाप्रकारे खाली गाडी आलेली आहे या ठिकाणी ही आपटत गाडी या ठिकाणी ही ओढ्यामध्ये गेलेली आहे भीषण असा अंबाज खरोखरच मन्नगड तालुक्यातील ही घटना मंडंगड तालुका महेश महाजन